नमस्कार, जय महाराष्ट्र, जय खानदेश मित्रमैत्रिणींनो. डॉक्टर संग्राम पाटील बोलतो इंग्लंडवरून. मित्रांनो, हा खास व्हिडिओ मी jalgaon gramin मतदारसंघातल्या आपल्या बंधू भगिनींना विनंती करण्यासाठी केलेला आहे. आणि तुम्हाला माहीत आहे, गेल्या 10 वर्ष, 11 वर्ष कशा प्रकारे देशामध्ये संविधानाची पायमल्ली झालेली आहे, शेतकऱ्यांचे हाल झालेले आहेत आणि जे जे प्रॉमिस केले होते आपले विश्वगुरू नरेंद्र मोदींनी, त्यातलं कुठलंच प्रॉमिस खरं तर केलं नाही. पण ज्या गोष्टी करायला नको होत्या, नोटबंदी आणि शेतकऱ्यांसाठी काळे कायदे आणि चुकीचा GST लावून दिला आणि अशा अनेक प्रकारच्या गोष्टी आपल्या सगळ्या राष्ट्रीय राजकीय राज्याच्या ज्या प्रॉपर्टी आहेत त्या विक्रीला काढल्या अदानीच्या घशात, सगळे प्रकल्प सगळे गुजरातला चालले. याच्यामुळे आपला शेतकरी, तरुण वर्ग, शिक्षित वर्ग याचे जे हाल झाले गेले 10 वर्ष. आणि गेल्या 5 वर्षामध्ये तुम्ही जे पाहिलं की भाजपने कशा प्रकारे राज्यात गोंधळ घातला आणि राज्याचा स्वाभिमान गहाण टाकला. आणि ह्या स्वाभिमान गहाण टाकण्यामध्ये शिवसेनेतून जे लोक फुटून गुवाहाटीला पळून गेले, सुरत मार्गे गुवाहाटी, गोवा, असे जे खोके बहादूर त्यांना नाव पडलं, असा एक उमेदवार तुमच्या dharangaon graminमध्ये, jalgaon graminमध्ये उभा आहे. आणि त्याच्या विरोधात महाविकास आघाडीने देवकर आप्पा, माजी पालकमंत्री आपल्या जिल्ह्याचे, हे उभे आहेत. तुतारी वाजवणारा माणूस हे त्यांचं चिन्ह आहे. नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी, shivsena उद्धव ठाकरे आणि राष्ट्रीय काँग्रेस यांचा महाविकास आघाडीचे ते उमेदवार आहेत. आणि आपल्याला आता हे जे भाजपची गुलामगिरी करणारे, इन्कम टॅक्सची फाईल नोटीस नुसती सांगितली आणि गुवाहाटीला पळून जाणारे हे जे खोकेबहादूर जे आहेत, ज्यांनी गद्दारी केलेली आहे शिवसेनेशी, उद्धव ठाकरे आणि मातोश्रीशी गद्दारी केलेली आहे, अशा लोकांना बाजूला करायचं. हे नुसते धुत्रुम करणारे लोक आहेत आपल्या खानदेशी भाषेत म्हणायचं म्हणजे. या धुत्रुम करणार असले दूर करानं आणि चांगला ज्या सज्जन लोक शेतस, जसं शैक्षणिक आरोग्य क्षेत्रमा काम आहे, पूर्वना आपल्या अनुभव आहे की अरे या चांगला लोक येतस, सज्जन येतस, तर हे उतुतुतू करणारे लोक नाहीत, असे सज्जन नेते. आणि आज मागचं पुढचं सगळं बाजूला ठेवायचं, पक्ष बाजूला ठेवायचं आणि सगळ्यांनी एकमताने कामाला लागायचं. आपल्या शेजारी पाजारी, घरात, मित्रांना सांगायचं की महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे, जेणेकरून आपल्या राज्याची जी गेलेली अस्मिता आहे, गमावलेला स्वाभिमान आहे, या खोकेबहादूर नेत्यांनी जे राज्याला कलंकित केलं, गुजराती नेत्यांच्या पायाशी जाऊन लोटांगण घातलं, यांना हरवून महाविकास आघाडी पुन्हा सत्तेत आणायची. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार आणि राहुल गांधी यांच्या नेतृत्वातलं, तर राहुल गांधींचे खाली जे नेते आहेत, बाळासाहेब थोरात असतील, नानाभाऊ पटोले असतील, यांच्या नेतृत्वामध्ये आपल्याला हे सरकार आणायचं आणि पुन्हा शेतकऱ्यांचे कामं करणारं, कर्जमाफी असो, शेतमालाला भाव देणारे असो, हे आपल्याला पार ताजमहल बांधून, हे बांधून, यू करून ट्यू करू सगळे स्वप्न दाखवतात, मात्र आपल्या केळीला भाव देत नाही, कपाशीला भाव देत नाही, सोयाबीनला भाव देत नाही. आणि त्याचे जे प्रॉडक्ट्स तयार होतात गुजरातमध्ये जाऊन, इकडे तिकडे जाऊन त्या प्रॉडक्टचे मात्र महाग आणि विक्री होते आणि आपल्या शेतकऱ्याला भाव मिळत नाही. तर असं हे डुप्लिकेट देशभक्ती करणारं, डुप्लिकेट हिंदुत्व असलेले हे लोक, यांना त्यांची जागा दाखवा. आणि तुतारी वाजवणारा माणूस चिन्हावर उभे असलेले महाविकास आघाडीचे उमेदवार, shivsena उद्धव ठाकरे गट, शरदचंद्र पवार NCP गट आणि राहुल गांधींचा काँग्रेस पक्ष या गटाचे देवकर आप्पा यांना, gulabrao deokar यांना त्यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर मतदान करून निवडून द्या, अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती. जय हिंद, जय खानदेश मित्रमैत्रिणी.